नमस्कार. कालच मी एक व्हिडिओ टाकला डायबेटिक फ्रेंडली चहा. सो मधुमेह जो आहे त्याच्यासाठी अनुकूल असलेला चहा. तर त्याच्यामध्ये आपण वेगळं काय केलं आहे, पण मला त्याआधी सांगूया की त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ काय केला, कारण त्यामध्ये एक सुंदरशी कविता टाकली आहे व्हॉइस ओव्हरला आणि रेसिपीचं सगळी जी डिटेल आहे ते नाही बोलल्या गेले आणि मला थोडं चुकल्या चुकल्यासारखं होत होतं, कारण मला त्याची सगळी स्टोरी सांगायची की तो डायबिटीज फ्रेंडली का आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा की चहाची रेसिपी एक्झॅक्टली काय आहे, पण आपण त्याबद्दल बोलूया. तर काही महिन्यांपूर्वी मी सी जी एम इथे लावलं होतं. सी जी एम म्हणजे कंटिन्युअस ग्लुकोज मॅन मॉनिटर, आणि ते मी उगाचच म्हणजे इथल्या डॉक्टरला विचारून प्रिस्क्राईब करून घेतलं आणि लावलं उगाच, कारण आम्ही की मी आणि माझ्या मिस्टरांनी आम्ही दोघांनी लावलं आणि बघत होतो की आपल्या कुठल्या जेवणाने स्पाईक होतं आणि काय नाही होत. तर मी जर अशी चहाप्रेमी आहे, काही वर्षांपूर्वी मी खरं चहा थोडा दिवस सोडून पण दिला होता, की कारण मला बघायचं होतं की मी त्यावर खूप अवलंबून आहे का. सो मी राहू शकले, कारण सुरुवातीला मला नक्कीच थोडा म्हणेल की विड्रॉवल सिम्पटम्स म्हणजे थोडं डोकं दुखलं, पण मी त्या एवढं काही नव्हतं की पाहिजेच असं काही नाही. आणि आता मी दिवसभरात एकदाच घेते जो सकाळी, आणि मला वाटतं आपल्यापैकी बरेच जण आहे की ज्यांना सकाळचा चहा लागतो, पण मग ती पण एक काळजी असते की जर ब्लड ग्लुकोज असेल किंवा तुम्ही फास्टिंगमध्ये असाल तर तो वाढू नये, ही एक आपल्याला काळजी असते. आणि काही जण त्या पाथवर जायचा विचार असेल तर तुम्हाला हा नक्की उपयोग होईल की आपण हे कसा बनवायचा आहे. तर हा चहा जरा औषधी आहे पण नक्कीच चविष्ट आहे आणि छान टेस्टी बनतो तो, आणि चहासारखाच लागतो, कारण त्याच्यामध्ये आपण थोडं दूध पण घालतो आणि साखर जर तुम्हाला डायबिटीज नसेल किंवा काही नसेल प्री डायबेटिक वगैरे तर तुम्ही रेग्युलर साखर घालू शकता, पण असेल तर तुम्ही मंक फ्रूट स्वीटनर किंवा स्टीविया असं घालून म्हणजे नंतर मिक्स करून घेऊ शकता. तर त्या सी जी एममध्ये मला हे कळलं की हा चहा पिल्याने माझं ग्लुकोज अजिबात स्पाईक नव्हतं झालं आणि रेग्युलर अगदी नॉर्मल राहिलं होतं. आणि त्याच्या जस्ट आधी मी ऑफकोर्स स्मूदी पण घेते, ज्यात भरपूर भाज्या असतात. माझ्या स्मूदीजमध्ये फ्रूट्स ऑलमोस्ट नाही बरोबर असतात. पण मला ते एक सांगायचं होतं की that also might be the reason, पण त्याबरोबर जर नट्स आणि सीड्स पण खाल्ले कुठले पण, म्हणजे तुम्ही बदाम, अक्रोड, पिस्ता किंवा इव्हन ब्राझील नट्सबद्दल आपण बोल मी सांगणार आहे अजून, किंवा मग साधं अक्षरशः पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, त्यांनी पण फायदा होतो. सो अशा टाईपचा हा चहा आहे. तर चहा कसा करतोय आपण की पाणी उकळून घेतल्यावर त्याच्यामध्ये ओली हळद आणि आलं हे दोन्ही किसून घालायचं. त्यामध्ये नंतर काळी मिरी, लवंग आणि दालचिनी ही कुटून घालायची आहे, फ्रेश घ्यायची, आपण पावडर करून ठेवायची नाही आणि कुठलाही चहाचा मसाला घालायचा नाही आहे, कारण का तर त्याच्यातले वोलेटाईल ऑइल्स जे असतात किंवा त्याच्यामधले जे औषधी पदार्थ आणि त्याचं फ्रेग्रन्स, त्याचा जो स्वाद आणि त्याचं ते सगळं त्याचं जे एकूणच सगळं महत्त्वाचे घटक आहेत ते खरं ऑक्सिडाईज होऊन जातात, म्हणजे ते आपल्याला मिळत नाहीत. म्हणून मग फ्रेशच ग्रेट फ्रेशच आपण तिथल्या तिथे कुटून घालायचं आहे. आता आपण जेव्हा हळद वापरतो तर हळदीबरोबर तुम्ही काळी मिरी वाप वापरायला पाहिजे असं ॲक्च्युली, कारण हळदीमध्ये असतं कर्क्युमिन आणि काळी मिरी मिरीमध्ये असतं पायपरीन, ते दोन्ही एकत्र वापरले तरच त्याच्यातले जे महत्त्वाचे घटक आहे कर्क्युमिन जो आपल्याला शरीराला बायो अवेलेबल होतो, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होतो हेल्थ बेनिफिट्सच्या दृष्टीने. बट आपल्या आपण हळद अशीच खात नाही, हळद इधर गरम करून खायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये म्हणजे गरम पदार्थात घातली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये कुठल्या तरी प्रकारचं फॅट पाहिजे किंवा ती कुठल्या तरी तिखटाबरोबर म्हणजे पाय ब्लॅक पेपर बरोबर खाल्ली पाहिजे. आणि ह्यातले सगळे मला वाटतं भारतात बऱ्यापैकी आपण फॉलो करतो, पण ह्या हळदीचं क्रेजमुळे काही लोक नुसतीच नुसती हळद पावडर पण पाण्यात मिसळून खातात. पण तसं न करता मग गरम असणे, कुठल्या तरी फॅट बरोबर खाणे किंवा पायपरीन म्हणजे पेपर बरोबर खाणे हे फार महत्त्वाचं आहे. ओके, म्हणजे काळ्या मिरी बरोबर. सो म्हणून आपण हे दोन्ही पण गोष्टी आपल्या चहामध्ये घालत आहोत. ते झाल्यानंतर जर गवती चहा अवेलेबल असेल तर तुम्ही गवती चहा घालू शकता, न नसेल तर that's fine. किंवा तुम्ही त्याच्यामध्ये पुदिना घालू शकता, तो ते पण डिपेंड्स, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर. आणि हा छान उकळून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हवं ते गाईचं दूध प्रिफरेबली बरं, कारण ते त्याच्यामध्ये हेल्थी फॅट असतात, तर तुम्ही ते घालू शकता. पण तुम्ही जर वीगन असाल आणि तुम्हाला जर डेअरी प्रॉडक्ट जमत नसतील तर तुम्ही नॉन डेअरी दूध कुठला सोय मिल्क किंवा आमंड मिल्क वगैरे असं काही घेत असेल तर ते घालू शकता. हे सगळं करून छान उकळून घ्यायचं आहे चहा. मग गाळून घेतला की त्यामध्ये शेवटचा जो महत्त्वाचा गो जो काही इन्ग्रेडियंट, ज्याला मी मॅजिकल इन्ग्रेडियंट म्हटलंय, तो आहे तुम्ही एक चमचाभर, अगदी छोटासा चमचा, एकदम वन फोर्थ टीस्पून पण चालेल, तूप किंवा खोबरेल तेल म्हणजे कोकोनट ऑइल हे घालायचं आहे इदर. आणि त्यांनी काय होतं, हे फॅटमुळे तुमचं ब्लड शुगर रेज होत नाही, असा माझा अनुभव आहे माझ्या ग्लुकोज मॉनिटरवरनं. सो हा मला फायदा झाला. आणि ऑफकोर्स मला वाटतं आपल्यासाठी चहा हे कल्चर आहे, ही एक खूप लोकांना you know चहा माझ्यासाठी पण ते एक असं जॅपनीज लोकांचं जसं मी चहा खूप मजा घेऊन करते, मग शांत बसून जरा सकाळी खूप धावपळ असली तरी एक दहा पंधरा मिनटं स्वतःला देऊन मी शांततेत पिते आणि एन्जॉय करते तो. सो आणि मी एकदाच घेते, पण मग तुम्ही जर दोन तीन वेळा घेत असाल तर तुम्ही मे बी तो चहा एकावर आणू शकता आणि असा सकाळी सकाळी तुम्ही असा छान औषधी रिच्युअलिस्टिक चहा मजा घेऊन पिऊ शकता. आणि त्यासाठी मी तो व्हिडिओ केला होता. ऑफकोर्स ह्याच्यामध्ये रेसिपी मी एक्सप्लेन केली आहे, पण तुम्हाला जर ॲक्च्युली रेसिपी काय आहे बघायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्ही जर करून पाहिलं असेल आणि तुम्हाला त्याचा फायदा झाला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.